घेऊन जाशील काय, नको अभिमान करू भला माणसा, नको अभिमान करू भला माणसा.
श्री राज राजेश्वरी शनैश्वर मित्रमंडळात शारदीय नवरात्रोत्सव दुसऱ्या दिवशी कीर्तनाने भक्तांचे मन जिंकले. चिंचवे येथील श्री राज राजेश्वरी शनैश्वर मित्रमंडळ आयोजित शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस भक्तिमय वातावरणात उत्साहात सुरू आहे. सालावादाप्रमाणे यावर्षी उत्सवाचे आयोजन भव्यरित्या करण्यात आले असून दररोज कीर्तन, भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आकर्षण प्रदर्शन होत आहे. उत्सवाचे उद्घाटन गुरुवार दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता स्थानिक ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय पद्धतीने झाले. दुसऱ्या दिवशी प्रत्येक रात्री नऊ ते अकरा वाजता प्रमुख कीर्तनकार व कलाकार भक्तांसमोर सादरीकरण करतात. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस प्रख्यात कीर्तनकार हरिभक्त पारायण शिवकन्या भूमिकाताई पाटील मालनगाव साक्री यांनी धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम या अभंगावर चिंतन केले. त्यांच्या रसाळ आणि प्रभावी वाणीतून उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. हे कीर्तन कैलासवासी हिरामण रामचंद्र पवार यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आले होते, ज्यासाठी सागरभाऊ पवार यांनी विशेष योगदान दिले. या प्रसंगी गावाचे सरपंच श्री योगेश पवार, रिंकू दादा, मंडळाचे अध्यक्ष शरद झारोडे, मंडळाचे सदस्य सागर पगार, सुरेश झारोडे, निवृत्ती झारोडे, संजय झारोडे, दादाजी पवार, लखन सागर, मारुती पगार, गणेश पगार, संजय पवार, रवींद्र पवार उपस्थित होते. गावातील भजनी मंडळ कलाकारांनी कीर्तनाला संगीतबद्ध स्वर दिले. यामध्ये मोरे सर, शांताराम पगार, जनार्दन पगार, विठोबा महाराज, भिला गांगुर्डे, मधुकर पवार, संजय पवार, राजेंद्र पवार, भंडारी पवार, युवराज पगारे, तुकाराम पवार, पप्पू पवार यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. पंचक्रोशीतील शेकडो भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेत नवरात्रोत्सवाची भक्तिमय ऊर्जा अनुभवली. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.